नमस्कार, मी स्मिता कुलकर्णी युवराज्य न्यूज लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत Madhura Kulkarni, श्री स्वा- Swami Samarth महाराज या अ, सिरियलमधील अभिनेत्री. अ, त्यांच्याशी संवाद साधूया. ते नेमकं काय म्हणतात, त्यांचं मत काय आहे, त्यांचे अनुभव, त्यांचे संघर्ष, पडद्यामागचे संघर्ष असो, पडद्यावरचे असो, अनुभव असो किंवा विविध गोष्टी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया, त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार मॅडम, तुमचं स्वागत आहे आमच्या news चॅनलमध्ये.
नमस्कार.
तुमचं थोडक्यात इंट्रोडक्शन द्या.
अ, नमस्कार, मी Madhura Kulkarni. अ, मी अभिनेत्री आहे आणि अ, मी अ, या क्षेत्रामध्ये बऱ्याच वर्षापासून काम करते. सो तुम्हाला आता ते पुढे कळेलच.
मॅडम, तुमचा बालपण आणि तुम्ही सृ- अ, चित्रपटसृष्टीमध्ये आता जिथे कार्यरत आहात तिथला प्रवास काय आहे तुमचा, ते सांगा आमच्या प्रेक्षकांना.
लहानपणापासूनच मला खूप आवड होती अभिनयाची. म्हणजे मी अ, शाळेत असल्यापासून भाषणामध्ये किंवा अ, जे नृत्य स्पर्धा असायच्या या सगळ्यात खूप भाग घ्यायचे. त्यामुळे मला लहानपणापासून आवड होती. मग ते करत करत मी पुढे गेले आणि कॉन्टॅक्ट्स मिळत गेले आणि त्यातून आता मी अ, छोटे मोठे काम करतीये आणि तुमच्यासमोर येतीये.
तुम्हाला या अ, क्षेत्रामध्ये आवड कशी काय निर्माण झाली? म्हणजे तुम्हाला ॲक्ट्रेस बनायचं आहे, अभिनेत्री बनायचं आहे किंवा तुम्हाला या या सिरियलमध्ये या या ठिकाणी असं काम करायचं आहे, पडद्यावरती यायचं आहे, यावर तुमचं अं, तुम्हाला आवड कशी काय निर्माण झाली?
अ, नक्की कसं आहे म्हणजे सगळ्यांनाच असं वाटतं की आपण टी व्हीवर दिसलं पाहिजे एकदा. सगळ्यांचं हे स्वप्न असतं आणि आपल्या Maharashtra त तर तुम्हा सर्वांना माहिती, अ, घराघरांमध्ये सिरियल्स लावतात. सात वाजल्यापासून बारापर्यंत सिरियल्स सुरूच असतात. सो मग मी सारखं ते बघत गेले, आई बघत गेली माझी आणि अ, मग मला असं वाटलं की मी पण दिसायला पाहिजे सिरियलमध्ये. त्यामुळे मग मी तसंच कॉन्टॅक्ट्स ग्रो करायला लागले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॅमिली सपोर्ट पाहिजे. तो मला खूप चांगला मिळाला. Thank God माझे आई बाबा, आजी आजोबा म्हणजे ओव्हरऑल सगळ्या फॅमिलीने मला खूप सपोर्ट केला. आणि अ, बाबा एकदा माझ्याबरोबर आले होते की सगळं दाखवायला, कारण मुंबईत राहणं म्हणजे सोपं नाही आहे. खूप स्ट्रगल करावा लागतो मुंबईत राहायला. लवकर कळत नाही लोकल कुठे जायचंय, वेस्ट जायचंय, ईस्ट जायचंय. सो ते सगळं मला पप्पांनी शिकवलं आणि अ, मग हळूहळू कॉन्टॅक्ट्स वाढत गेले. अ, एका ठिकाणी गेले की तिथून चार ओळखी निघत गेल्या आणि असंच अ, मला ऑडिशन्स वगैरे देऊन काम मिळालं.
चित्रपटसृष्टीच्या अ, बाबतीत तुमची विचारधारणा काय आहे? म्हणजे चित्रपटसृष्टी तुमच्या कल्पनेतली आहे का तुमच्या कल्पनेच्या व्यतिरिक्त, तुमच्या कल्पनेच्या बाहेरची आहे? तुम्हाला काय वाटतं त्या बाबतीत?
अ, खरं सांगायचं झालं तर म्हणजे खूपच म्हणजे <laughs> ट्रूथ सांगेल मी. आपल्याला बघताना खूप छान वाटतं की फेम आहे बाबा किंवा ते ग्लॅमर आहे असं तसं, पण त्यामागे जी मेहनत आहे ती लिटरली बऱ्याच जणांना माहिती नसते की एक साधा सीन जरी शूट करायचा असेल दोन मिनिटाचा तरी त्यासाठी बारा तास आपल्याला सेटवर बसावं लागतं, कारण तो सीन केव्हा लागेल तेव्हा आपण अवेलेबल असायला पाहिजे.
हम्म.
सो खूप स्ट्रगल आहे. आपण जशी कल्पना करतो की बाबा नाही अ, छान दिसतंय असं वगैरे, तर तसं काही नाही आहे. खूप स्ट्रगल आहे. अ, रात्री रात्री झोप होत नाही, कधीही बोलवतात, कधीही जावं लागतं आणि अ, त्या सगळ्याचा जो आउटपुट असतो तो तुम्हाला बघायला मिळतो.
तर तुम्ही सध्या कोणत्या सिरियलमध्ये कार्यरत आहात?
अ, आता सध्या मी जय जय स्वामी समर्थमध्ये काम करते. ॲक्च्युली मी यामध्ये अ, दोन वेळा काम केलं, कारण ही स्टोरी बेस्ड serial आहे. एकदा निगेटिव्ह आणि एकदा पॉझिटिव्ह. त्याचबरोबर घरोघरी मातीच्या चुली स्टार प्रवाहवर, अ, ज्यामध्ये मी रश्मीचं कॅरेक्टर करते आणि या व्यतिरिक्त पण आणखी बऱ्याच सिरियल्समध्ये मी काम केलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कोणतं जे कॅरेक्टर आहे ते तुम्हाला अत्यंत प्रिय आहे, म्हणजे ज्या कॅरेक्टरमध्ये तुम्हाला पुन्हा पुन्हा जास्त काम करावंसं वाटतं असं कोणतं कॅरेक्टर आहे?
ऑब्व्हियसली जय जय स्वामी समर्थमध्येच, अ, कारण आमच्या घरामध्ये लहानपणापासून स्वामींची भक्ती खूप केली जाते. मी स्वतः स्वामींची खूप मोठी भक्त आहे आणि अ, मला अ, मी खरंच खूप ग्रेटफुल आहे, कारण मला पहिली पहिला जो प्रोजेक्ट आहे तो स्वामींमध्ये मिळाला आणि माझ्या करिअरची सुरुवात ही स्वामींच्या सिरियलपासून झाली आणि मला बऱ्याच जणांनी यामध्ये सपोर्टही केला. अ, दिसताना मी एकटी दिसत असेल, पण या मागे सुद्धा माझ्याबरोबर खूप जणांचे कष्ट आहेत. सो स्वामींमध्ये मला काम करायला पुन्हा परत आवडेल.
तर सध्या स्वामी समर्थांच्या ज्या सिरियलमध्ये तुम्ही कार्यरत आहात तर त्या सिरियलमध्ये नेमकं तुमचं कॅरेक्टर काय सांगतंय, म्हणजे तुम्ही तुमच्या रोलबद्दल सांगा.
ओके, सो सगळ्यात आधी जे मी काम केलं होतं ते निगेटिव्ह होतं.
हं.
म्हणजे अ, जुन्या काळामध्ये बघायला गेलं तर सुना आणि सासवांचे खूप भांडणं व्हायची आणि मी अशी सून होते की जी मी माझ्याच मर्जीची, म्हणजे अ, सासूने लुडबुड केलेली मला चालायची नाही. सो हे इतकं निगेटिव्ह होतं कॅरेक्टर, अक्षरशः अ, सासूवर मी हात वगैरे उगारलाय, म्हणजे हे इतकं वास्ट होतं हे कॅरेक्टर.
हं, हं, हं.
आणि त्याच्या अपोजिट टोटली बघायला गेलं तर अ, आत्ताचं कॅरेक्टर ज्यात मी अलकनंदा पात्र केलं आणि ही मुलगी खूप सहनशील आहे. तिची सावत्र आई असते, बाबांची तब्येत खराब असते, सो त्यांची काळजी घ्यायची आहे आणि स्वामींची दृढ भक्त असते. तिला वाईट मार्गावरून येणारा पैसा किंवा या सगळ्या गोष्टी नको आहेत. सो हे असं एकंदरीत हे दोन्ही पण खूप वेगळे शेड होते प्ले करण्यासारखे. सो ते दोन्ही मी केलेत आणि मला लिटरली दोन्ही आवडलेत.
तर या ठिकाणी या कॅरेक्टरबद्दल तुम्हा तुमची निवड झाली, तर ती निवड नेमकी कशी झाली?
कॅरेक्टरची निवड होताना सगळ्यात आधी ऑडिशन्स घेतात. ऑडिशन्स घेतल्यावर मग नंतर आपल्याला तिथे अ, बोलवतात. ऑन कॅमेरा आपल्याला ऑडिशन द्यावी लागते आणि अ, एका रोलसाठी तिघा जणांना सिलेक्ट करतात. म्हणजे अ, सिलेक्शन झाल्यावरती फायनल कॉल हा चॅनलचा असतो आणि चॅनल जर समजा म्हटलं की नाही आम्हाला हा फेस आवडतोय, हा घ्यायचा, सो चॅनल फायनलाइज करतो कोणाला घ्यायचंय. ते बाय ऑडिशन बघून नाही केलं जात. ऑडिशन्स तर आपण चांगलेच देतो ऑब्व्हियसली सगळ्यांना, पण चॅनलच्या हातात असतं सगळं की काय करायचं.
तर ह्या सर्व प्रवासामध्ये तुम्हाला काय संघर्ष सामोरे जावं लागलं, कोणकोणत्या अडचणींना सामोरे जावं लागलं, याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
तसं पाहायला गेलं तर मला खूप जास्त स्ट्रगल करावा लागला. म्हणजे मी असं म्हणू शकते की पाच वर्षाचा जो म्हणजे पाच वर्षात जेवढा स्ट्रगल करतो माणूस तेवढा मी दहा वर्षात केला असं म्हणजे दहा वर्षाचा स्ट्रगल मी पाचच वर्षात केला असं मी म्हणू शकते. कारण Nanded वरून एवढ्या लांब जाऊन काहीतरी आपलं करिअर घडवणं ही खरंच खूप अवघड गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर मी कॉलेजही करत होते आणि त्यासाठी कॉलेज करायचं, मग सॅटर्डे संडे पुण्याला जायचं, मग ऑडिशन आली मग मुंबईला जायचं, मग ते येणं जाणं आणि तो हेक्टिक, पैशाला पैसा तर जाणारच, पण त्याचबरोबर आपल्या शरीराची काय ओढाताण होतीये ती सुद्धा शब्दात आपण सांगू शकत नाही. सो असा सगळा प्रवास केला. आणि मला एक गोष्ट सांगू वाटते की मी जेव्हा सुरुवातीला यामध्ये येण्याचा निर्णय घेतला, सो तेव्हा माझी ज नवरा माझा नवसाचा टू असा जो सचिन पिळगावकर सरांचा पिक्चर होता, तर त्यामध्ये मला एक कॅरेक्टर मिळालं होतं. म्हणजे मी शॉर्टलिस्ट झाले होते दहा जणांमध्ये. सो पहिला राऊंड झाला, दुसरा राऊंड झाला, तिसरा राऊंड झाला, फायनल झाले आणि तिन्ही राऊंड मी मुंबईला जाऊन ऑडिशन्स दिले. आणि त्यानंतर काहीतरी स्क्रिप्टमध्ये चेंज आला आणि माझं सिलेक्शन झालं नाही. सो तो मला असं शिकवतो, तो इन्सिडंट मला असं शिकवतो की एवढ्या मोठ्या माणसाने आणि आपण करिअरला सुरुवात करतोय, ज्या माणसाने पन्नास वर्ष या इंडस्ट्रीत काम केलंय, तो माणूस जर आपल्याला सिलेक्ट करतोय तर काहीतरी आपल्यात आहे टॅलेंट म्हणून सिलेक्ट करतोय. तो सो तो कॉन्फिडन्स घेऊन मी मुंबईला गेले आणि आज मी इथे आहे.
तर तुमचे आता हे स्वामी समर्थांचं जे सिरियल आहे ते आध्यात्मिक सिरियल आहे, तर तुम्हाला अध्यात्माबद्दल काय वाटतं?
बरोबर बरोबर.
म्हणजे तुम्ही या सिरियलमध्ये कार्यरत आहात, तुम्हाला पॉझिटिव्हिटी येते, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
ॲक्च्युली स्वामी समर्थांच्या सेटवरती खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे. म्हणजे एंट्री एंटर केल्यापासून ते एक्झिट घेईपर्यंत बारा तास तुम्हाला असं अजिबात थकल्यासारखं जाणवणार नाही, बाकी सेट्सवर गेल्यासारखं. इतकं छान तिथलं वातावरण आहे, एवढी पॉझिटिव्हिटी आहे. आणि अध्यात्माबद्दल बोलायचं तर मी सुरुवातीलाच सांगितलं, मी स्वामींची खरंच खूप मोठी भक्त आहे आणि मला त्यांच्याच आशीर्वादाने पहिला पहिला जो माझा प्रोजेक्ट आहे तो त्यांच्या सिरियलमध्ये मिळाला. सो एवढंच बोलेल.
एकंदरीत तुम्हाला अनुभव कसे येत आहेत? म्हणजे तुम्ही चित्रपटसृष्टीत काम करत आहात तर तुम्हाला नेमकं काय वाटतं त्याबद्दल? चित्रपटसृष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचे अनुभव काय आहेत? तुम्हाला असं वाटत आहे का की मी यापेक्षा पण मी प्रोग्रेस करू शकते, किंवा मी आतापर्यंत जे काही कार्य केले त्यामुळे माझी ओळख झाली आहे, नवीन लोक मला ओळखतायत, याबद्दल तुम्ही काय सांगता?
प्रोजेक्ट तर नक्कीच मला करायचे. जर चांगला मोठा चांगला प्रोजेक्ट मिळाला तर why not, आपण सगळेच होच बोलणार त्या गोष्टीला. पण एकंदरीत सांगायचं झालं तर मला मराठी इंडस्ट्रीत करायची खूप आवड आहे, कारण आपण मराठवाड्यातले आहोत, महाराष्ट्रातले आहोत. हिंदीलाही नाही अशातला भाग नाही आहे. जर चांगला चान्स मिळाला तर करेल, पण आपली ओळख एक मराठी ॲक्टर म्हणून असावी असं मला वाटतं.
एकंदरीत मॅडमला वाटतं की मराठी माणूस हा पुढे जावा आणि आपण मराठवाड्यातले आहोत, महाराष्ट्रातले आहोत याचा अभिमान बाळगून आपण आपली एक स्वतःची नवी ओळख निर्माण करावी असं मॅडमला वाटतं. मॅडम, अ, त्या, अ, ह्या सर्व प्रश्नानंतर मी तुम्हाला एक प्रश्न विचारते की तुम-, तुम्हाला, अ, पुन्हा, अ, बॉलिवूडच्या चित्रपटामध्ये वगैरे काम करायला आवडतं का? अ, किंवा तुम्हाला असे काही ऑफर आलेले आहेत का की तुम्ही आमच्या इथे या, या बॉलिवूड चित्रपटामध्ये तुम्हाला सिलेक्ट केला जाईल, असं काही आहे का तुमच्या ह्याच्यामध्ये? किंवा तुमच्या असे काही स्वप्न आहेत का मी या या सेटवरती पाहिजे, या मूवीमध्ये असो किंवा या सिरियलमध्ये असो, असं काही आहे का तुमच्या ड्रीममध्ये?
ॲक्च्युली माझी बकेट लिस्ट आहे, पण ती मी आता इथे फोडतीये. <laughs> मला अक्षय कुमार बरोबर काम करायची खूप इच्छा आहे. मला खूप तो ॲक्टर आवडतो ॲज अन ॲक्टर, आणि बऱ्याच जणांकडनं हे ऐकले की तो को ॲक्टर म्हणून सुद्धा खूप चांगला माणूस आहे. सो मला त्याच्याबरोबर काम करण्याची नक्कीच इच्छा आहे आणि तो जर मराठीत करत असेल तर मग तर विचारायलाच नको, पण बॉलिवूडमध्ये मिळालं तर नक्की मी करेन.
वा, ठीक आहे मॅडम. मग, अ, यामधून तुम्हाला जे काही अनुभव आलेत, संघर्ष आलेत, या सगळ्यातून तुम्ही आता पुढे आला आहात आणि तुम्हाला असं कुठं अनुभव आला आहे का की, अ, रोडवरती तुम्ही जात आहात किंवा कुठेही जात आहात तर तुम्हाला कोणी अरे तुम्ही Shri Swami Samarth serial मधले आहात असं, असं काहीतरी झालंय का इन्सिडेंट?
हो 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 नक्की नक्की. म्हणजे तो इन्सिडेंट पण असा झालाय की स्वामींच्याच मंदिरात झालाय, Nanded मध्ये आपल्या केंद्रातच झालाय. माझी शूटिंग संपली होती आणि माझा रनिंग शो सुरू होता स्वामींचा आणि मी Nanded ला आले आणि केंद्रामध्ये गेले. सो तिथे गेल्यावर पाया पडताना असं चार पाच बायका होत्या आणि त्या मी पाया पडले, नमस्कार केला स्वामींना आणि मी माझी प्रार्थना हात जोडून डोळे झाकून आणि त्या बाजूलाच अशा अशा बघतायत माझ्याकडे. मग मला असं झालं की अशा का बघतायत माझ्याकडे वगैरे. <laughs> आणि मग नंतर असं वाटलं की अरे हां, मग मला बोलल्या त्या की तुम्ही स्वामींमध्ये काम केलं ना, मी बघते तुम्हाला रोज, मी आज रात्रीच एपिसोड बघितला वगैरे. ह्या अशा सगळ्या गोष्टी त्यांचं असतं, काल बघितलं, आज सकाळी बघितलं, तुमचे बघत असते, मग मला छान वाटतं ओव्हरऑल.
असं तुम्हाला कधी झालंय का की, अ, एखाद्या रोलमध्ये तुम्ही काम करत आहात किंवा कॅरेक्टरमध्ये काम करत आहात आणि असं वाटलंय का की हे काम मला जमत नाहीये, मी उगाच आले ह्या क्षेत्रामध्ये, असं कधी झालंय का तुमच्यासोबत?
ॲक्च्युली हे असं कधी घडतं, जर आपल्याला ते काम आवडत नसेल तर या गोष्टी घडतात असं माझं म्हणणं आहे.
हम्म.
आणि मी एवढी मेहनत घेतली इथपर्यंत पोचायला, तर मला नाही असं वाटत की माझ्या तोंडातनं तो शब्द निघावा की नाही बाबा मला हे नाही आवडत आहे, मला जायचंय माझ्या माझ्या घरी राहून राहायचं, असं कधीच नाही.
तर मॅडम तुम्ही एक अ, युवती म्हणजे एक अ, लीड कॅरेक्टर तुम्ही कमी वयामध्ये प्ले करताय, कॅरेक्टर प्ले करताय, तर तुमचं जे स्वप्न आहे ते तुम्ही स्वप्नाच्या दिशेने तुम्ही तुमची वाटचाल सुरू केली, तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही येणाऱ्या जे युवक युवती आहेत किंवा त्यांच्या स्वप्नांना बळ देण्यासाठी तुम्ही त्यांना काय मेसेज देऊ शकता?
अ, मी एकच मेसेज देईन की अ, तुम्ही खरंच तुम्हाला जे पाहिजे त्यासाठी तुम्ही स्ट्रगल करा आणि स्ट्रगल is real म्हणतात हे खरं आहे. कारण अ, तुम्ही जर तुम्हाला जे हवं आहे त्या दिशेने जर तुम्ही जायला एकदा सुरुवात केली ना, ते तुम्हाला आपोआप सगळं मिळत जातं. सो होणारच.
ठीक आहे, धन्यवाद मॅडम, तुमचा मौल्यवान वेळ दिलात आमच्या चॅनलसाठी आणि तुम्ही आलात याबद्दल तुमचे मी आभार मानते. तर अ, अशाच अपडेटसाठी पाहत रहा युवाराज्य न्यूज लाईव्ह. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुमचे स्वप्न काय आहेत आणि त्यासाठी तुम्ही कशी वाटचाल अ, करणार आहात आणि मॅडमकडून तुम्हाला काय प्रेरणा मिळाली याबद्दल आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.